सध्या कॅश फॉर जॉब स्कॅन्स परत बातमेन आसा आणि ते झाले असे की व्हिडिओ रिलीज झाला पहिली बोडगेश्वर देवा मुखार आणि तिने सांगले आय थिंक शुक्रारा तिने सांगले की आपण पैसे एका मंत्र्याक दिले आणि एका आय एस ऑफिसराक दिले आणि एका इंजिनियर दिले पूजा नको सांगले उपरात की जर आपले सतरा कोटी रुपये परत येणार चोवीस वरां उपरात आपण त्यांची नावं आउट करते सगळ्या जणांनी चोवीस वरांची वाट पहिली चोवीस वर चोवीस वरां उपरात सुद्धा तिने कोणाचेच नाव घेऊन आणि अकस्मात असे झाले की तिका क्रायम ब्रांचान संबंध केलं तिचे व्हिडिओचे कॉम्पिटिशन्स घेतले आता या सगळ्या गजालीन एक महत्वाची गजाल की तिने ज्या कोणाचे नाव घेऊन सोदता ती लिपय दापय लिपय दापय असे असतात आम्हा एक लहानपणात एक ओळखा सांगा पाऊ कोण किंवा ओळखा पाऊ कोण म्हणून एक हे असता म्हणजे आता गांधीजी बद्दल जाल्यार असं सांगताले की धोतर नेसतो आता काटी असते आणि चष्मा असतो सांगा पाऊ कोण गांधीजी असे म्हणजे सध्या पूजा नायक सगळ्यांक ते सांगा पाऊ कोण करून दौरलेले असा दोन हजार एकोणीस डब्ल्यू डी म्हणटा त्याच्याबरोबरच आय ए एस ऑफिसर म्हटलं त्याच्यामुळे इंजिनियर म्हणतात जात असे की प्रत्येक कडे गेले कडे लोक प्रत्येक मंत्र्याचे नाव घेऊन लागले असं सोडून मुख्यमंत्र्याचे कारण तिने भीतर स्पेसिफिक म्हटला की आपण मुख्यमंत्र्याकडे वतली आणि सांगतली की त्या मंत्र्या ऍक्शन घेऊन म्हणून आता परत एक व्हिडिओ जो नंतर पोलिसीन गेली ती नंतर ती क्रायम ब्रांचन वेली नंतर बिचोले वेली आणि नंतर पहिले झाला आणि एक व्हिडिओ कॉल आला तातूनही ती परत नाव घेणार ती म्हणतात आपण ऑलरेडी फर्स्ट टाइम जेव्हा नाव घेतिल्ले आता नाव घेतिल्ले असं माझे म्हणणे एकच जर नाव घेऊ न व्हिडिओ कियात काढत आणि हेजेर तेजेर आरोप करता पण ते नाव घ्या आणि सोड जाते कसे की जेणे घेऊन पण त्यांचे सध्या डाऊट घेतलाच कुठं तिथलं कारण ही नावही घेणार तर ऍटलिस्ट त्याला सारखं भेशणं नोपण तरी करून ओढे कोण येते ही जाणत आय एस ऑफिसरा मध्ये हो आय एस तो हवे आय एस काय जाण तर असे हवे नाव घेता की दोन हजार एकोणीसात नाशिल्ले आय एस ऑफिसर तर ते गोयात ना ते भायर गेल्ले आसा तांची नाव येवपा लागता कोण म्हणटा इंजिनियर म्हणटा कोण रिटायरमेंटाक पावले इंजिनियर म्हणटा कोण म्हणटा एक्सटेन्शन मागता तसलो इंजिनियर म्हणटा आता हे कन्फ्युजन सगळे जे केल्ले आसा एक तरी पुजा नायकान सरळ येवपाचे आणि कायच उन घे बायची तीन सोपय लोकांना कळतं बघा कोण मंत्री कोणस हो ऑफिसर आणि कोण हो इंजिनियर म्हणून जाता कसे आता हा पेपर घेऊन बशिल् एक एक पेपर आम्ही घेऊन बसले जर आता गोमंतकाची हेडलायन तो मंत्री अजूनही मंत्रिमंडळात झाले सांगा भाऊ कोण आता कोण आले हे आपले जातं सध्या रविनायक बाबूना भीतर अकरा जणांचा भीतर सी एम ना दहा जणांचे पावले ते कोण पी डब्ल्यू डी आशिल्ले ते हातून पळत झाल्या पूजा नाईक लिंक्स कॅबिनेट मिनिस्टर टू जॉब्स जॉब स्कॅन एक्युजी झाले हे सगळे म्हणजे कोणाक कडे नाव ना पण हे तर पेपर जे वाचतले लोक त्यांचे विषय पळते आणि हातून आणि हे लोकमतान बरयल्ले आसा पूजा नाईक त्या अधिकाऱ्यांना दिले सहाशे तेरा जणांचे अर्ज सगळे डिटेल येतात कितल्या जणांचे अर्ज दिले कितले पैसे दिले आता हा म्हणता एक व्हिडिओ काढ तू हे आपो नका तूच काढ आणि सांग बाबा कोणतं मिनिस्टर म्हणून एटलिस्ट पुढे कारवाई तरी जातली जर पोलीस जर तुझे नाव घेऊन जर पोलीस एक्शन घेना असे तुला दिसता पहिली नाव घेऊन एक्शन घेऊन आता तरी नाव घे आणि ते मात सांगा पाहू कोण असा पण ते मोपय कारण हा गोयंत सध्या ते वादविवाद त्याचे चर्चा आणि तेजेर लोक खंय बार ती चलता आणि ताच्या दुकानाचे ती चल सो मात्री सांगा कोण बंद कर बाय सांग एकदाचे कोण ते आणि हे एक गजाल सांगता हे सगळे सांगल्या उपरात नायक कितें हे जावचे ना संद जाऊ ना मनशां कडेन मनशाकडे सो इक्वली ते रिस्पॉन्सिबल पळयतात तुम्ही एन एच